नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण ब्राह्मणी पद्धतीने गोडा मसाल्याची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो धणे घेतलेले आहेत. धणे सगळ्यात अगोदर निवडून पाखडून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये खडे आणि काटे असतात त्या काढून घ्यायचे आहेत. 250 ग्रॅम इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते खिसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे 30 ग्रॅम मी शहाजिरे घेतलेले आहेत आणि साधे जिरे मी इथे 50 ग्रॅम घेतलेले आहेत, तेही स्वच्छ निवडून आणि पाखडून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर इथे 25 ग्रॅम मी खसखस घेतलेली आहे आणि 25 ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे सगळं कोरडं भाजण्याचं साहित्य आहे. आता आपण तळण्याचं साहित्य बघूया. इथे मी 30 ग्रॅम तमालपत्र घेतलेलं आहे. तमालपत्र मी इथे असे या प्रकारे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले त्याचे आणि देठ ह्याचे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर दगडफूल घेतलेलं आहे, ते 25 ग्रॅम घेतलेलं आहे. चक्रीफूल आहे ते सुद्धा मी 25 ग्रॅम इथे घेतलेलं आहे. याप्रमाणे फुलासारखा ह्याचा आकार असतो. त्यानंतर इथे त्रिफळा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता या प्रकारे असतं, हेही 25 ग्रॅम घ्यायचं आहे. मसाला वेलची इथे घेतलेली आहे, जी मोठी वेलची म्हणतो ती सुद्धा 25 ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर नागकेशर घेतलेलं आहे किंवा नागकेश्वर असं सुद्धा म्हणतो आपण ह्याला, ते 25 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर आपली रेग्युलर जी वेलची असते खिरीमध्ये वगैरे घालतो ती 10 ग्रॅम घेतलेली आहे. मेथी इथे 10 ग्रॅम घेतलेली आहे. लवंग इथे 15 ग्रॅम आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर इथे जायपत्री किंवा मायपत्री आपण म्हणतो ते 20 ग्रॅम घेतलेलं आहे. हळद घेतलेली आहे एक मोठा चमचा. दालचिनी 20 ग्रॅम घेतलेली आहे. असे लहान लहान मी तुकडे करून घेतलेत दालचिनीचे. त्यानंतर काळी मिरी इथे 20 ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर आपण खडा हिंग जो असतो ना तो घ्यायचा आहे, तो पण इथे मी 20 ग्रॅम घेतलेला आहे. आणि इथे एक वाटी तेल घेतलेलं आहे, जसं लागेल तसं आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. एवढं हे तळण्याचं साहित्य आपल्याला इथे घ्यायचं आहे. गॅसवरती कढई पहिल्यांदा गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा किलो घेतलेले धणे घ्यायचे आहेत आणि धणे मस्तपैकी अगदी सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची, स्लो गॅसवरती धणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. खूप काळपट असा कलर करायचा नाही आहे, हलकासा सोनेरी कलर झाला की धणे काढून घ्यायचेत आपल्याला. याचा खमंग असा मस्त वास सुटतो, मस्त खमंग असे भाजून झालेले आहेत आपले धणे. मी इथे परातीमध्ये काढून घेते. या प्रकारचं परात किंवा असं पसरट ताट वगैरे घ्यायचं म्हणजे ते लवकर जिन्नस थंड होतात. त्यानंतर ह्याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत. जिरेसुद्धा आपल्याला अगदी स्लो गॅसवरती मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. हलकासा सोनेरी कलर आला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर तेही मी ते काढून घेतलेले आहेत.
त्यानंतर याच्यात 6 जिरे घालायचे आहेत आणि शहाजिरेसुद्धा आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. स्लो गॅसवरती आपल्याला सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा याच्यामध्ये तेल घालायची आवश्यकता लागत नाही, कोरडेच हे जिन्नस भाजायचे आहेत. त्यानंतर इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळसुद्धा असे उडायला लागले की ते मस्त असे भाजले गेले म्हणून समजायचे. हे बघा, आता इथे तीळ उडतायत, या प्रकारे उडायला लागले की ते काढून घ्यायचे लगेच आणि हलकासा सोनेरी कलर झालेला आहे. त्यानंतर इथे खसखस घेतलेली आहे. खसखस जरा हळूच भाजायची, अगदी स्लो गॅसवरती, कारण ती लगेच करपते. थोडीशी हलकीशी सोनेरी झाल्यानंतर लगेचच काढून घेतलेली आहे. हे सगळे भाजण्याचे जिन्नस कोरडे ते भाजून घेतलेले आहेत. आता आपण तळण्याचे जिन्नस जे आहेत ना ते घेऊया. पहिल्यांदा मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आवश्यकतेनुसार आपल्याला किती पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आहे. इथे सगळ्यात अगोदर लवंग घातलेली आहे. लवंग अशी छान उडायला लागलेली आहे बघा, लगेच भाजली गेली, कारण टपोरी अशी मोठी होते आणि लगेच उडते. आत्ता कढई खूप गरम झालेली आहे, त्याच्यामुळे सगळे जिन्नस पटपट आपले तळले जात आहेत. नाकेश्वर इथे घेतलेलं आहे आणि तेही स्लो गॅसवरती तेलावरती छान तळून घ्यायचं आहे. तळून झालेलं आहे, मी इथे ताटामध्ये काढून घेते आहे. हे सगळे मसाल्याचे जे पदार्थ आहेत ते वेगवेगळेच तळून घ्यायचे आहेत, एकत्र तळायचे नाहीत, कारण प्रत्येक पदार्थाला वेगवेगळं असं टेम्परेचर लागतं. आता याच्यामध्ये मी त्रिफळा घातलेला आहे आणि त्रिफळासुद्धा आपल्याला स्लो गॅसवरती छान असं तळून घ्यायचं आहे. इथे तळून झालेलं आहे आणि मी इथे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे काळी मिरी तळून घेतलेली आहे. काळी मिरी पण आपल्याला स्लो गॅसवरती हलकीशी तळून घ्यायची आहे. आपण हा goda masala जो तयार करतो ह्याच्यामध्ये goda masala का म्हणतात तर ह्याच्यामध्ये तिखट जिन्नस आपण काहीही घेतलेले नाही आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये मिरचीचा वापर करायचा नाही आहे. त्यानंतर पुन्हा इथे मी तेल घातलेलं आहे आणि तेल घातल्यानंतर आपल्याला इथे चक्रीफूल जे घेतलेलं आहे ते तळून घ्यायचं आहे. इथे चक्रीफूलसुद्धा तळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हलकासा ह्याचा कलर बदलला की हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मसाला वेलची घातलेली आहे आणि मसाला वेलचीसुद्धा इथे तळून घेतलेली आहे, काढून घेते. त्यानंतर इथे मी साधी आपली वेलची घेतलेली तीसुद्धा तळून घेतलेली आहे. टप्पोरे असे मस्त असे ते फुलतात वेलची. त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि जायपत्री जी असते ना ती तळून घ्यायची आहे. ह्याचा कलर हलकासा पांढरट असा होतो, थोडासा बदलतो, तुम्ही बघू शकता. आता याचा कलर हलकासा बदललेला आहे, काढून घेतलेला आहे. मस्त असा मसाल्याचा वास सगळीकडे सुटलेला आहे. आपण हे सगळे जिन्नस तळून घेतल्यामुळे खूप याचा छान असा वास सुटतो. त्यानंतर इथे दालचिनी तळून घेतलेली आहे. दालचिनीसुद्धा हलकीशी सोनेरी होईपर्यंत तळायची आहे. थोडासा कलर बदलला की पुन्हा काढून घ्यायची आहे.
या प्रकारे सगळे इथे तेलावर तळण्याचे जे जिन्नस आहेत ना ते करून घ्यायचे आहेत आपल्याला. तमालपत्र इथे घातलेलं आहे. तमालपत्र आपल्याला या प्रकारे तुकडे करून जर घातलं तर ते चांगलं असं तळलं जातं. हे पण हलकंसं असं सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. या प्रकारे याचा कलर बदललेला आहे, काढून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये मी मेथी घातलेली आहे. मेथी सोनेरी होईपर्यंत तळायची आहे. या प्रकारे मेथीसुद्धा तळून झालेली आहे, काढून घेते. त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि याच्यामध्ये खडा हिंग घातलेला आहे. तुम्ही इथे बारीक हिंगसुद्धा वापरू शकता, पण खडा हिंगचा वास खूप छान असा येतो. हे जर तुमच्याकडे हे मोठे मोठे खडा हिंग असतील तर ते खलबत्त्यात तुम्ही कुटून बारीक करून घ्या अगोदर आणि त्यानंतर तळून घ्या. या प्रकारे याचासुद्धा कलर पूर्णपणे चेंज झाल्यानंतर हे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच तेलामध्ये इथे दगडफूल घातलेला आहे आणि दगडफूलसुद्धा इथे तळून घ्यायचं आहे. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत तळायचा आहे. थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून पुन्हा तेल इथे घातलेलं आहे मी आणि छान हलकंसं कलर याचा बदलला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटला इथे मी खोबरं घातलेलं आहे, सुकं खोबरं. ह्याच्यामध्ये तेल घालायची आवश्यकता नाही. सुकं खोबरं पण इथे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्येच मी हळद घातलेली आहे. हळद आपण वेगळी अशी सुकी भाजली तर ती काळपट लगेच होते. या प्रकारे तुम्ही खोबऱ्यावरती हळद घातली तर त्याचा कलर खूप छान येतो मसाल्याला. आता तुम्ही बघू शकता की इथे खोबऱ्याला मस्त असा पिवळा कलर झालेला आहे आणि आता सोनेरी होईपर्यंत जरासं खोबरं हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं चांगलं भाजायचं आहे, त्यामुळे काय होतं की आपला मसाला बरेच दिवस चांगला टिकतो. तुम्ही जर खोबरं भाजलं गेलं नाही तर मसाला खराब होतो. या प्रकारे सगळे जिन्नस इथे व्यवस्थित मी भाजून आणि तळून घेतलेले आहेत. जे कोरडे भाजलेले जिन्नस आहेत ते सगळे आता इथे एकत्र करून घ्यायचे आहेत. या प्रकारे साईडला ठेवायचे आणि आपण हे तळलेले पण जिन्नस घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहोत की कोरडे जिन्नस आणि तळलेले जिन्नस थोडे थोडे एकत्र करून मिक्सरमधनं ग्राइंड करून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं की फाईन याची पावडर तयार होते, मसाला आपल्याला परत चाळत बसावा लागत नाही. सगळ्यात अगोदर इथे आपण जे कोरडे जिन्नस एकत्र केलेले आहेत ते सगळे घालायचे आहेत या प्रकारे आणि त्यानंतर हे तळलेले जे जिन्नस आहेत ते थोडे ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. त्यामुळे काय होतं की मिक्सरच्या भांड्याला तळाला ते सगळं चिकटत नाही. तुम्ही जर सगळे नुसते ते तळलेले जिन्नस घातले तर मिक्सरला ते चिकटतं आणि आपलं व्यवस्थित असं फाईन अशी पावडर तयार होत नाही. तळलेले आणि भाजलेले जिन्नस एकत्र ग्राइंड केल्यामुळे तुम्ही बघू शकता मस्त फाईन याची पावडर इथे तयार झालेली आहे या प्रकारे.
आता मी परातीमध्ये हे काढून घेते. मोठं असं पसरट ताट किंवा परात घ्यायची, त्याच्यामध्ये हे मसाला पूर्ण काढायचा. पुन्हा त्याचप्रमाणे इथे सगळ्यात अगोदर मी कोरडे जे धणे वगैरे आपण भाजून घेतले ते घालायचे, त्याच्यामध्येच तळलेले जिन्नस घालायचे आहेत आणि हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेते. खूप असा रिक्वेस्टेड असा हा व्हिडिओ होता.
घ्यायचं.
बऱ्याच जणांनी मला कमेंट करून सांगितलं होतं की ब्राह्मणी पद्धतीने गोडा मसाला कसा करायचा त्याची रेसिपी दाखवा, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. आणि त्या सगळ्यात शेवटला ह्याच्यामध्ये कोरडे सगळे जिन्नस उरलेले घातलेत आणि आपण भाजलेलं जे खोबरं होतं ते घातलेलं आहे आणि तळलेले जे उरलेले जिन्नस आहेत ते सगळे घातलेले आहेत. खडा हिंग जरासं मी बारीक करून ह्याच्यामध्ये घातलेला आहे, खलबत्त्यात मी जरा कुटून घेतला आहे तो. त्यानंतर हे मिक्सरमधनं ग्राइंड करून सगळा मसाला इथे तयार करून घेतलेला आहे या प्रकारे. आता हा सगळ्यात अगोदर हाताने पूर्णपणे एकत्र करून घ्यायचा आहे आपल्याला, असा चोळून घ्यायचा आहे जेणेकरून काही गाठी जर राहिल्या असतील तर त्या एकसारख्या होतील. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठामुळे काय होतं की मसाला आपला बरेच दिवस टिकतो आणि मसाल्याला एक प्रकारची चांगली चवसुद्धा येते. पुन्हा सगळे जिन्नस एकत्र करायचे आहेत व्यवस्थितपणे. हा मसाला मसाले भाताला किंवा भरली वांगी, भरली दोडकी, त्याचप्रमाणे चिंच गुळाची अशी खमंग आमटी यासाठी हा मसाला अगदी मस्त असा होतो. मुख्य म्हणजे हा मसाला वर्षभर व्यवस्थित असा टिकतो. मी जे प्रमाण सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही हा goda masala करून बघा, भाज्या अतिशय चविष्ट अशा होतात. आता हा मसाला पूर्णपणे पहिले थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर एअरटाईट अशा काचेच्या बरणीमध्ये घालून ठेवायचा. काचेच्या बरणी पूर्णपणे कोरडी करून घ्यायची पहिल्यांदा आणि सगळ्यात तळाला खाली मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर वरती आपण इथे goda masala हा घालायचा आहे. त्यामुळे मसाला आपला टिकतो, खराब होत नाही, व्यवस्थित अगदी राहतो. पूर्णपणे एअरटाईट अशा बरणीमध्ये घालून ठेवायचा, वर्षभर व्यवस्थित टिकतो. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर Like, Share, Comment करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.